त्या सांगोला पोलीस कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर महाराष्ट्र यांच्या माध्यमातून गोरगरीब, दीन दलित आणि दुबळ्या घटकांसाठी जे काय कोर्स आयोजित करण्यात येतात, त्या कोर्सची माहिती घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि सांगोला तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं दबंग कारवाई करून आपल्या कामगिरीचा ठसा उमटवत सन्माननीय विनोद घुगे यांनी जी कामगिरी केलेली आहे ते समाजाच्या हितार्थ आहे आणि तीच कामगिरी तशी पुढं चालू ठेवून आता सांगोला तालुक्यासाठी काही नवीन योजना आणलेल्या आहेत, त्या योजना कशा आहेत आणि काय आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, सांगोला पोलीस स्टेशन. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेमार्फत आपल्या सांगोला तालुक्यातील लोकांना, युवक युवतींना, बेरोजगार युवक युवतींना जे काही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याबद्दल वेगवेगळे कोर्सेस त्यांनी आपल्या सांगोला तालुक्यामध्ये आणलेले आहेत. त्या कोर्सेसचा वापर आपण सर्वांनी केला तर त्या कोर्सेसमधून आपल्याला स्वयंरोजगाराची, स्वतःच्या पायावर उभारण्याची आपल्याला संधी मिळेल. त्याकरिता आपण सर्वांनी या कोर्सेसकरिता ॲडमिशन घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल आहे, two wheeler mechanic, four wheeler mechanic, hospitality management, त्याचप्रमाणे प्लंबिंग, कन्स्ट्रक्शन यासारखे वेगवेगळे कोर्सेस आहेत. ब्युटी पार्लरचा कोर्स आहे. हे जे कोर्सेस आहेत, या कोर्सेसमधनं जर आपण चांगल्या प्रकारे इथून अनुभव घेतला तर अनुभव घेऊन आपण सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व युवकांनी याचा उपयोग करून घेतला तर आपल्याला याचा फायदा होईल आणि आपण स्वतःच्या पायावर उभे राहून आपलं करिअर बनवाल आणि आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगाल. अशा प्रकारे आपल्या सर्व लोकांना, तालुक्यातील सर्व बेरोजगार युवक युवतींना माझं आवाहन आहे की प्रथम एज्युकेशनचे या संदर्भामध्ये प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे बापूसाहेब ठोकळे यांच्याशी संपर्क साधावा व आपण याबद्दल मार्गदर्शन घ्यावं आणि कोर्सेसचा फायदा घेऊन आपापलं करिअर बनवावं.
त्याबद्दल आता
मध्ये आम्ही प्रत्येक पोलीस पाटलांची, सांगोला तालुक्यातील प्रत्येक पोलीस पाटील मिटिंग घेत असतो. त्या मिटिंगमध्ये सुद्धा आता आपण सांगितल्याप्रमाणे 26 तारखेला राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही एक मिटिंग बोलावू. मिटिंगमध्ये बोलावून प्रत्येक गावचे पोलीस पाटील असतील, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, आशा या सर्वांना आम्ही निरोप देऊ आणि त्याप्रमाणे आपल्या गावातील जी काही होतकरू मुलं आहेत की ज्यांना याचं नॉलेज नाही, अशा मुलांना याचा उपयोग करून घेण्यासाठी त्याला ॲडमिशन घेऊन त्या स्वतःचं करिअर बनवण्यासाठी आम्ही त्यांना सूचना देऊ.
धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, सांगोला पोलीस स्टेशन.
माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रयोग राबवले जात आहेत. त्यामध्ये पोलीस खात्यामध्ये भरपूर काम असतं, हे सोडूनसुद्धा आम्ही सामाजिक जाण म्हणून माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून ह्या योजना राबवल्या जात आहेत. त्यामध्ये सोलापूर हा दुष्काळी जिल्हा आहे. या दुष्काळी जिल्ह्यामध्ये असल्यामुळं पाण्याची बहुत कमतरता भरपूर आहे. त्यामुळे जलतारा हा प्रयोग महाराष्ट्र शासनाचा आहे, पण कुणी त्याचा अवलंब करत नाही. परंतु आम्ही SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग आम्ही करत आहोत. सांगोला तालुक्यामध्ये कटफळ, अजनाळे या ठिकाणी हा प्रयोग चालू आहे. कटफळमध्ये 200 जवळपास खड्डे घेतलेले आहेत जलताराचे. जलतारा म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जलतारा म्हणजे एका एकराच्या ह्याच्यामध्ये 4 बाय 4चा खड्डा घ्यायचा. ज्या ठिकाणी पाणी येतं एकरा एक पडलेलं पावसाचं, त्या ठिकाणी 4 बाय 4चा खड्डा आणि खोल 6 फूट अशा प्रकारे घेऊन त्या ठिकाणी 5 फूट त्यामध्ये दगडं टाकायचे आणि वरचा 1 फूट शिल्लक ठेवायचा. म्हणजे एक त्यामध्ये पावसाचं जे पडलेलं पाणी असतं ते पाणी त्यामध्ये मुरतं आणि पाणी मुरल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे पाणी पातळी आहे ते पाणी पातळी वाढण्यामध्ये त्याची मदत होते आणि आपल्या विहिरीला, बोरला पाणी राहतं. त्यामुळे पावसाचं पाणी वाहून जाण्यापेक्षा आपल्या शेतात राहिलं तर त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त 7%, 7% जल आहे, म्हणजे 7% आपल्याकडं फक्त पर्यावरण आहे, जंगल आहे, झाडे आहे फक्त. त्यामुळं कमीत कमी आपल्याला 33% झाडे असणं महत्त्वाचं आहे. तर आपण सोलापूर जिल्हा किती पाठीमागं आहे हे लक्षात असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं सरांच्या, SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रत्येक गावामध्ये जे स्मशानभूमी आहेत, शाळा आहेत, रोड आहेत, या ठिकाणी पर्यावरण ज्या वृक्षारोपण करून ते जगवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. जवळपास 15,000 झाडं माणगंगा नदीच्या, मान नदीच्या कडेने लावायचा आमचा प्रयोग आहे. त्याचप्रमाणे जे सांगोला पंढरपूर रोड आहे, महूद पंढरपूर रोड आहे, त्याचप्रमाणे इथं गावातील जे रोड आहेत त्या रोडला झाडे लावून ते जगवण्याचा आमचा मानस आहे. तर सर्व तालुक्यातील सर्व लोकांनी, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्था, स्कूल, शाळा या सर्वांनी आम्ही भाग घेणं खूप आवश्यक आहे, अपेक्षित आहे. आपण सर्वांनी मिळून केलं तर आपलं तालुक्यामध्ये झाडे चांगल्या प्रकारे होईल आणि याचा फायदा सर्व पुढच्या पिढीला होईल. त्यामुळे सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन सर्व कार्यरत राहणं खूप महत्त्वाचं आहे.